नमस्कार, मी Sachin Chavan. आपल्यासमोर मी सादर करत आहे कोरोनाविषयी हास्य कविता. नक्कीच ऐका. राणी अापल्या प्रेमात झाला कोरोना, राणी अापल्या प्रेमात झाला कोरोना, यावर्षी लग्नाचे योग काय दिसेना. शंका निवारण्यासाठी गेलो एका बाईकडे, शंका निवारण्यासाठी गेलो एका बाईकडे, पण त्या बाईच्या अंगातही येईना. प्रिये कोरोनामुळे तू झालीस परकी, प्रिये कोरोनामुळे तू झालीस परकी, तुझ्याविना मला जगणं जमेना. भविष्य आपले बघायला गेलो ग सखे, भविष्य आपले बघायला गेलो ग सखे, पण पिंजऱ्यातला पोपटही बोलेना. अमावस्येची रात्र तू पुनवेची चांदणी, अमावस्येची रात्र तू पुनवेची चांदणी, लग्नाचे मुहूर्त कधी येईल काय कळेना, लग्नाचे मुहूर्त कधी येईल काय कळेना. नशिबाचे दोष विचारायला गेलो मंदिरात, नशिबाचा दोष विचारायला गेलो मंदिरात, तो ईश्वर पण आतून दरवाजा उघडेना. एकांत घरी बसून नित्य येते तुझी आठवण, एकांत घरी बसून नित्य येते तुझी आठवण, प्रेमाचा वाटोळा केला हा रोगी करोना. तुला पाहण्याची इच्छा होते ग सजणे, तुला पाहण्याची इच्छा होते ग सजणे, पण पोलीस घराबाहेर निघू देईना. तू नसताना दिवस जड रात्र जाईना, तू नसताना दिवस जड रात्र जाईना, तुझ्याचकडे मन माझे घरी मजा येईना. आपण पळून जावेसे वाटते कुठेतरी दूर, आपण पळून जावसे वाटते कुठेतरी दूर, पण रेल्वे विमाने बस काय चालू होईना. पुढचे दिवस कसे जातील काय समजेना, पुढचे दिवस कसे जातील काय समजेना, चंचल मन माझे जरा देखील थांबेना. लग्न सीझनमध्ये कुणाकडून आला हा मामा, लग्न सीझनमध्ये कुणाकडून आला हा मामा, राणी अापल्या प्रेमामध्ये झाला कोरोना, आपल्या प्रेमामध्ये झाला कोरोना.
धन्यवाद. जय.